देण्याची. आमच्यातली बरीचशी पोरं अकवेटे औद्योगिक वसाहतीमध्ये, त्याचबरोबर शाहू इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये कामाला जातात. त्यांना विचारा, कारखान्यांच्या पाळ्या कमी कमी होत तीन पाळ्याची दोन पाळी, दोन पाळ्याची एक पाळी असं व्हायला लागलेलं आहे. याचं कारण का तर औद्योगिक क्षेत्रामध्ये आलेली मंदी. आणि त्याचं कारण का तर एक एक लघु उद्योग, मध्यम उद्योग बंद पडत चाललेला आहे. आणि त्याला तीन प्रमुख कारणं आहेत. पहिलं कारण, आजूबाजूच्या सात आठ राज्याच्या तुलनेमध्ये सगळ्यात जास्त विजेचे दर महाराष्ट्रामध्ये आहेत. नंबर दोन, आतापर्यंत गेल्या दहा वर्षामध्ये कॉर्पोरेट कंपन्यांना आणि त्यांच्या उद्योगपतींना चौदा लाख छप्पन हजार कोटीची कर्जमाफी झाली. चौदा लाख छप्पन हजार कोटीची कर्जमाफी झाली, पण मध्यम आणि लघु उद्योगांना साधी व्याजमाफी सुद्धा दिली नाही. आणि म्हणून हे क्षेत्र मागं पडायला लागलं आहे आणि म्हणून आमच्या तरुणांना नोकऱ्या मिळत नाहीत, बेरोजगारी वाढायला लागली आहे. हे कारण आहे.